इस न्यूज के प्रायोजक हैं मीना फैशन मॉल. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी निलेश लंके बाळासाहेब थोरात यांच्या भेटीबद्दल बोलले की आमच्या विरोधातील उमेदवाराला भर घातलेली दिसत आहे. दोन हजार एकोणीसला ही आमची लढाई संघर्ष पवारांविरोधात होती. स्वतः पवार दक्षिण नगरमध्ये तळत होते. कसं आहे, मोदींना मतदान करणारी जनता आहे. विखेंविरोधात आणखी काही व्यक्तिगत पातळीवर निवडणूक घेऊन जात असेल त्यात भर आहे. ही जनता मोदींना मतदान करणार आहे, त्यामुळे तिथे कोण विरोधात आहे याचा विचार करत नाही. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याबद्दल विचारले असता ते म्हणाले की उद्धव ठाकरे यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे. उद्धव ठाकरेंच्या प्रवक्त्यांचे जसे संतुलन बिघडले आहे त्याचाच परिणाम त्यांच्यावर झालेला आहे. उद्धव ठाकरे यांनी स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे की दोन वर्ष घरात बसून त्यांनी काय केलं, त्यांनी कशाला मोठ्या नेत्यांबद्दल बोलावे, त्यांनी आधी आपली पात्रता पाहावी. मागच्या काळात ज्यांचं बोट धरून आपण सत्तेत राहिलात त्यांच्यावर जेवढ्या खालच्या पातळीवर जाऊन बोललात तेवढी तुमची पात्रता काय आहे? तुम्ही महाराष्ट्राला वेगळे काही ओळख करून देता का, असे देखील राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय.
मला वाटतं आपण चिंता करण्याचं कारण नाही, कारण आता ही जी चौथ्या टप्प्यातली निवडणूक वीस मेला आहे, पाचव्या टप्प्यातली, त्यामुळे वेळ भरपूर आहे. मागच्या काळात पंधरा दिवसात उमेदवारी जाहीर झाली होती, पंधरा दिवसात निवडणुका सामोरे गेलो. पण कसं आहे, महायुतीमध्ये क्षमता जास्त आहे की जी लोकप्रियता जास्त आहे तिथे आव्हानं मोठी असतात आणि ते मुख्य कारण असलं पाहिजे.
अजून काही तीन चार जागेंवरचा तिढा हा काय म्हणजे त्यामुळे हे लांबते, त्यामुळे नाशिकला आहे असं म्हणतात.
मला वाटतं नेते मंडळी समर्थ आहेत, स्वतः फडणवीस साहेब आणि मला वाटतं एकनाथराव शिंदे साहेब, अजित दादा हे मला वाटतं सक्षम आहे त्याबद्दल निर्णय करायचा. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की नेते नेते जे निर्णय घेतील ते पक्षाने मान्य, कार्यकर्त्यांनी मान्य करायचे आणि कामाला सुरुवात करायची.
नाशिकची जागा कोणाला भेटेल, आपलं काय मत आहे?
भाजपला मिळाली पाहिजे असा आमचा आग्रह आहे ना. <laughs> Thank you.
महायुतीची पण आज बैठक आहे मुंबईत. हा, काय नेमकं चर्चा होऊ शकते, काय कशावरती?
नाही, काय नाही, आमच्या जे लोकसभेच्या नाही लोकसभेच्या सध्याचे जे उमेदवार जाहीर झालेले आहेत किंवा जे आता जाहीर होणार आहेत ते आमची ते त्याच्याबद्दल आढावा बैठक आहे.
मुख्यतः नाशिकच्या जागेवरून देखील चर्चा होणार.
दिंडोरीची कशी तयारी आहे? दिंडोरीला शरद पवार गटाकडून उमेदवार देण्यात आला आहे. भारतीताई
भारतीय आहेत, आमचे उमेदवार आहेत, केंद्रीय मंत्री राहिले आहेत, चांगलं काम आहे, मागच्यापेक्षा जास्त मतं केंद्रीय निवडून येतील त्याच्यावर पूर्ण खात्री आहे.
प्रणिती शिंदे असं म्हणाले की भाजपला काही मुद्दे राहत नाहीत, मागच्या वेळी देखील पुलवामा घडला होता असं त्यांनी टीका केली होती, घडवून आणला होता.
पुलवामा घडवून आणला होता असं
त्यामुळे प्रणिती माझ्या जुन्या सहकारी पक्षामध्ये काम करणार आहेत, त्यांनी असं त्यांनी सुद्धा असं विधान करणं चुकीचं आहे. त्यांचे वडील देशाचे गृहमंत्री राहिलेले आहेत, त्यांनी खरं म्हणजे वडिलांना सल्ला घ्यायला पाहिजे असे विधान करण्यापूर्वी.
Thank you. नाही, यापूर्वी मी एकदा त्या संदर्भात आम्ही आढावा घेतला होता. नेहमीच सातत्याने माहिती घेत घेत आम्ही घेत राहतो. त्यामुळे भाजपला जागा जर मिळाली तर निश्चितपणे आम्हाला आपल्या महायुतीचा उमेदवार आमच्या निवडून येईल.
मात्र भुजबळांकडनं असं सांगितलं जातं की मला दिल्लीतल्या नेत्यांकडून सांगण्यात आले नाशिक लोकसभेच्या निमित्तानं निवडणूक लढवली. भुजबळांची इच्छा नसेल तर मग भाजप का त्यांना पुढे करते आणि मराठा समाज देखील त्यांच्या विरोधात आक्रमक झालेला आहे, त्याचा कुठेतरी राज्यभरात महायुतीला फटका बसू शकतो अशी चर्चा देखील.
मला काही तसं वाटत नाही. आणि त्यांना तर दिल्लीहून काय सांगितलं जे आम्हाला कल्पना नाही आहे. आम्ही आम्ही राज्य पातळीवर काम करणारी मंडळी आहोत. त्यामुळे त्यांच्यासाठी उमेदवार मी म्हटल्याप्रमाणे महायुतीचा उमेदवार जो असेल तर त्यासाठी काम कराय करणं करायची ही भूमिका पक्षाच्या कार्यकर्त्यांची आहे. आता उमेदवारी मागणं, कारण क्षमता पक्षाची जी आहे, ताकद आहे ती जास्त आहे, त्यामुळे त्याच्यात काही गैर नाही आहे. पण अंतिमता निर्णय नेते मंडळी घेतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने ही जी विधानं करायची सुरू आहेत, आम्ही आम्हाला कोणी सांगितलंय किंवा कोणी आम्हाला तशा प्रकारच्या सूचना केल्या आहेत, मला वाटतं ते माझ्या दृष्टीने तरी योग्य नाही आहे.
निलेश लंकेंनी.
सोलापुर शहर वासियों का कई सालों का अटूट विश्वास मीना फैशन मॉल. ईद हो या दिवाली, ग्राहक की पहली पसंद मीना फैशन मॉल. दिवाली हो या रमजान या कोई भी हो त्योहार, मनाओ मीना फैशन मॉल के साथ. अपनी शादी को बनाओ और भी शानदार मीना फैशन मॉल के साथ. मिलेंगे हर रंग, हर क्वालिटी, ढेर सारे वैरायटीज. मीना फैशन में बच्चों से लेकर बड़ों तक के शानदार से शानदार ड्रेस लाचा आपको बिल्कुल ही कम दामों में मिलेगा. हमारा पता कौमताम चौक, सोलापुर.